महाराष्ट्रातील अग्रगण्य वित्तीय संस्था शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगलीच्या नूतन चेअरमनपदी समाज विकास विद्यालय सागाव शिराळ्याचे मुख्याध्यापक राजाराम पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी अगस्ती विद्यालय ऐनवाडीचे मुख्याध्यापक संतोष नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक अनिल कोळी यांनी काम पाहिले. यावेळी सत्ताधारी पुरोगामी आघाडीचे मार्गदर्शक आप्पासो मासुले, बी एम पाटील, अशोक सकळे, सुभाष कदम, पंडितराव डोंगरे, मुरलीधर निकम, रवींद्र गवळी, C Y Jadhav, Janardan Kharade, R K Patil, Bhauso Patil, Paba Patil, त्याचबरोबर माजी आमदार भगवानराव साळुंके, ग्रामविकास शिक्षण संस्था ऐनवाडीचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी चेअरमन आर पी पाटील आणि व्हाईस चेअरमन संतोष नाईक यांचा सत्कार केला. यावेळी माजी चेअरमन विशाल शिंदे, व्हाईस चेअरमन प्राध्यापक राणी यादव, सेक्रेटरी शैलेश गोंधळे, संचालक संदीप पाटील, संताजी घाडगे, राजेंद्र खांडेकर, धनपाल यादव, बजरंग घागरे, आनंद घोडे, नितीन जाधव, अरविंद जैनापुरे, संजय कुंभार, अरुण पाटील, प्रकाश बन्ने, महावीर वाझे, संतोष वाटवे, संचालिका नीलांबरी पाटील, व्यवस्थापकीय संचालक महेश सिंग राजपूत, माजी व्हाईस चेअरमन अंजली साळुंखे आणि कर्मचारी उपस्थित होते.
मी राजाराम पांडुरंग पाटील, शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगली या ठिकाणी आज माझे संस्थेच्या चेअरमनपदी सर्व संचालकांमधून बिनविरोध निवड झाली. संचालकांनी त्याचप्रमाणे मार्गदर्शक समितीने जो आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही पूर्ण करू. अतिशय चांगल्या प्रकारचा कारभार करून संस्थेला प्रगतीपथावरती नेण्याचं काम करू, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
नमस्ते, मी संतोष तुकाराम नाईक, मुख्याध्यापक, अगस्ती विद्यालय ऐनवाडी. आज शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगली या संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी माझी निवड केल्याबद्दल संस्थेचे सर्व संचालक, सर्व सुकाणू कमिटी यांचं मनपूर्वक मनापासून आभार. तसेच सांगली जिल्ह्यातील एक न पहिल्या क्रमांकाची असणारी शिक्षणसेवक सहकारी सोसायटी येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ, काटकसर आणि पारदर्शकपणे कारभार करून पुन्हा एकदा अव्वल स्थान मिळवेल अशी मी या संस्थेच्या वतीनं ग्वाही देतो. धन्यवाद.